Snow Music Studio.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले त्याने वेगवेगळ्या कॉलेजमध्ये जाऊन युवक युवतींशी संवाद साधत आहेत. त्याच संवादावेळी काही मुलं मुली आपल्या अडचणी आपल्या लाडक्या राजाला सांगत आहेत. असेच एका मुलीने मुले छेड काढत असल्याची तक्रार राजेंकडे केली. यावर राजेंनी मुलं मुलींकडे बघतात, मात्र अशा पद्धतीची विकृती जर दिसून आली तर मला याविषयी जरूर कळवा. मी यामध्ये लक्ष घालून संबंधित व्यक्तीला जरूर याची विचारणा करेन. यावर कॉलेजच्या मुलांनी टाळ्या वाजवून दाद दिली. यावेळी काही प्रसारमाध्यमांनी याचा गैरअर्थ घेतला. याबाबत आज श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी पत्रकार परिषद घेऊन यातील संबंधित चॅनलला जे पाहिले तेच दाखवून आपली TRP वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. माझं संपूर्ण उत्तर ऐकावे असं संबंधितांना सांगितले आहे. काय म्हणाले खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, पाहूयात.
की जे मी बोललो नाही ते कारण नसताना ते शब्द माझ्या नरड्यात घालण्याचा जो प्रयत्न चालला आहे, एका प्रकारचं म्हणण्यापेक्षा टोटल कॅरेक्टर असॅसिनेशन म्हणजेच चारित्र्य हननचा प्रकार आहे. गेले काही दिवसापासून सातारा लोकसभा मतदारसंघात, म्हणजेच ज्या मतदारसंघाचा मी विद्यमान खासदार आहे आणि जिथून आता मी उमेदवार आहे, उमेदवार या नात्याने प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक कॉलेजमधल्या विद्यार्थी विद्यार्थिनी या तरुण वर्गाशी संवाद साधण्याचा आम्ही कार्यक्रम आखला आणि हा संवाद आखण्यामागचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की काही त्यातले जे स्टुडंट्स आहेत हे पहिल्यांदा मतदान करतात आणि मग त्यांना सांगणं गरजेचं आहे की आपण मतदान का केलं पाहिजे आणि कोणाला केलं आणि कशाला केलं पाहिजे.
हे पटवून देण्याकरता मी कॉलेजला प्रत्येक ठिकाणी भेटी दिल्या. इंटरॅक्शन, थेट भेट किंवा जे काय असतं डायरेक्ट क्वेश्चन अँड आन्सर्स. एका मुलीने मला प्रश्न विचारला, एक स्टुडंट, तिने प्रश्न विचारला की मुलं आमच्याकडं पाहतात. आता कॉलेज म्हणलं की को एज्युकेशन संपूर्ण सिस्टम आहे. पूर्वी मुलींचं सेपरेट कॉलेज असायचं पुण्यात, सेंट मिराज, तिथं आमच्या आत्या शिकल्या. पण अलीकडं तर काय फक्त मुलांचं किंवा मुलींचं असं कॉलेज माझ्या तर बघण्यात किंवा म्हणजे मला तर माहीत नाही कुठे. आणि स्वाभाविक आहे, समोरनं जर एकदा कोण व्यक्ती चालत आलं तर आपण आणि चालत आलं किंवा क्लासरूममध्ये आपण पाहतो, पण मात्र त्यात विकृती नसावी हे मी आवर्जून त्याचा उल्लेख केला. मी एवढंच म्हणालो की काय म्हणी इंग्लिशमधले असतात, beauty lies in the beholder's eyes, पण याचा असा अर्थ नाही की त्याच्यात तुम्ही विकृती आणावी. कारण विकृती जर कोणाच्या मनात कोणी आणली तर त्यांनी विचार करणं गरजेचं आहे की समजा ती आपली बहीण असली आणि जर तिच्या बाबतीत जर कोणी विकृत असा विचार जर मनात आणला किंवा विकृतपणे जर काय प्रकार अनुचित घडला तर आपण काय करणार? ह्या संपूर्ण माझ्या मतदारसंघात मला ठामपणे मला सांगावंसं वाटतं, मी अन्याय कधी सहन करत नाही आणि मी मुलींवरती आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी अन्याय केला त्या सगळ्यांना त्यांना संपूर्ण जेलमध्ये घालण्याचं काम मी केलं. आणि जेव्हा ह्या लोकशाहीमध्ये मुभा आहे, मुभा म्हणल्यानंतर प्रत्येकाला अधिकार आहे. निवडणुकीत उमेदवारी आपली जाहीर करण्याचा, पक्ष निवडण्याचा, अपक्ष असो किंवा कुठल्याही पक्ष, त्याबद्दल दुमत अजिबात नाही. पण आजपर्यंत लोकांसाठी तुम्ही काय केलं ह्या बाबतीत त्या त्या उमेदवारांनी सांगितलं तर ते फार उचित ठरेल. जेव्हा काय सांगण्यासारखं नसतं तेव्हा कारण नसताना मग अशा प्रकारचं कॅरेक्टर असॅसिनेशन जे करणं हे म्हणजे अनुचित म्हणण्यापेक्षा थर्ड क्लास आहे असं मी समजतो.
असं होऊ नये. आणि मला माहीत आहे की त्यांच्याकडं कुठल्याही प्रकारचे प्रगतीचे काय मुद्दे नाही, कोणी असू दे. त्यामुळं हे सर्व ते कॅरेक्टर असोसिएशनवरती त्यांचा भर असणार आहे. माझी त्या लोकांना कोणी उमेदवार असेल, उमेदवारी तुमची त्यांना जाहीर, म्हणजे मी एक नेहमी सांगत असतो की, आणि ते सुद्धा जाहीर व्यासपीठावर मी सांगत असतो की लोकांनी मला सांगू द्या की उदयनराजे तुमच्यापेक्षा ही व्यक्ती, मग पुरुष असू दे किंवा महिला असू दे, हे ह्यांनी जास्त आमचं हित जोपासणार, ह्यांनी जास्त आमच्यासाठी झटलेत, आंदोलनं उभे केलेत, ह्यांच्यावरती आमचा जास्त विश्वास आहे. हे जनतेतले राजे ह्या संपूर्ण जनतेतले समाजाने सांगू द्या, माझी माघार मी किंबहुना त्याचं कॅम्पेनचं संपूर्ण धुरा सांभाळीन हे मी केव्हापासून सांगतो, पण लोकांनी सांगू द्या. आणि हे सांगत ज्यावेळेस सांगत असताना त्यांनी तपशीलवारी सांगू द्या, पटून सांगू द्या, जाहीरपणे सांगू द्या. पण असे अनुचित प्रकार ते ज्याच्यामुळे संपूर्ण आमच्या कुटुंबावरती आणि त्याचं परत छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत संपूर्ण जोडायचं की बघा ते कुठं होते आणि हे कुठं आहे, काय चाललंय काय? तुम्ही कामाच्या संदर्भात बोला, बाकी काही बोला. केवळ TRP वाढवण्याकरता जर का कोण करत असेल तर काय बोलू मी? असं होऊ नये. आणि मी एवढं आत्ता सांगत नाही, मी नेहमी सांगत असतो, जर मी चुकत असेल कुठं तर आवर्जून मला सांगत जावा आणि आवर्जून त्याचं करा. जर मी बोललोच नाही, जर मी केलंच नाही, आणि ते तुम्ही रेटून बोल पण खरं खोटं बोल पण रेटून बोल आणि गोबेल्स थेरीचा वापर कोण कुठलं चॅनल करत असेल किंवा जे करत असेल तर माफ करा प्लीज. तुम्ही या लोकशाहीतला चौथा स्तंभ, कृपया करून तुमच्यावर तुमचे म्हणजे आम्ही जिथपर्यंत आम्हाला पोचवण्याचं काम हे तुम्ही करत असता, चांगल्या प्रकारे किंवा वाईट प्रकारे पोचवायचं हे तुमच्या हातात आहे. मी कळकळीची विनंती करतो, जर चुकत असेल तर निश्चितपणे तुम्ही करा जे तुम्हाला लोकशाहीला जे अभिप्रेत आहे, पण जे नाही आहे ते जर तुम्ही दाखवलं तर कसं म्हणजे काय म्हणजे मी म्हणजे कसं माणसाने कसं कसं वावरायचं ह्या संपूर्ण लोकशाहीत, एवढंच या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. हे स्पष्टीकरण नाही, जे ते संपूर्ण आणि जे त्या ज्या कॉलेजमध्ये ज्या मुलींनी मला विचारलं त्या मुलीचं संपूर्ण ते मुलीचं तर आहे, तिला सुद्धा तुम्ही जाऊन तिला मी पाहिजे तर बोलवतो, तिला विचारा, तिथं ते प्रिन्सिपल आहे. कॉमन सेन्सचा भाग आहे. मला एक कळत नाही, कॉमन सेन्स कॉमन का म्हणतात? अहो, जर असं शेवटी माझी निवडणूक आहे, अगदी स्वार्थ बघाय म्हणजे माझं स्वार्थपोटी जर स्वार्थ मी पोटी जर बोलायचं म्हणलं तर माझी निवडणूक मी असं का करेन? पण त्याच्या पलीकडे जाऊन मी समजा जर बोललो असतो, जे मी बोललो नाही, जर समजा बोललो असतो तर तिथं समोर असणारे ज्या मुली आहेत त्यांनी ऐकून घेतलं असतं, त्यांनी ऐकून घेतलं असतं. त्यामुळं प्लीज फॉर गॉड सेक हे असं मीडियाकडनं किंवा असं प्रोजेक्शन अभिप्रेत नाही आहे. एवढ्याकरता मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं, आपण आलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. Thank you, धन्यवाद.